वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवाडा बुज येथे बिबट वाघाने दोन शेळ्या फस्त केल्यात, गावात भीतीचे वातावरण. वनपरिक्षेत्र कार्यालय अंतर्गत येत असलेल्या घोसरी उपवन क्षेत्रातील देवाडा बुज येथील किसन गिरमा गोहणे यांच्या गावातील गोठ्यात बिबट्या वाघाने शिरकाव करून एक बोकड आणि शेळी फस्त केली असल्याची घटना नुकतीच घडली. सदरची माहिती घोसरी उपवन क्षेत्राला देण्यात आली. घोसरी उपवन क्षेत्राचे वनरक्षक पी एम लांडगे मॅडम तसेच घोसरी बीटचे वनरक्षक एच जी शिंदे यांनी घटनास्थळी मोका चौकशी करून पंचनामा करण्यात आलाय. बिबट्या वाघाने शेळ्या फस्त केल्याने गावात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. बिबट्या गावात फेरफटका करीत असल्याने वन विभागाकडून मागील दोन दिवसापासून गस्त सुरू केली असून आजूबाजूला कॅमेरे लावल्याची माहिती हाती आली आहे. शेळ्या व बोकड यावर बिबटे हल्ला केल्याने शेळ्या जागीच ठार झाल्या आहेत. तेव्हा संबंधित शेतकऱ्याला वन विभागाकडून आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी आता केली जात आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.